कुठली योजना? हा हा म्हणजे मगाशी मगाशी मोडकताई तुम्ही म्हटल्या लाडकी बहीण सारखी तुम्हाला लाडका भाऊ योजना पाहिजे. असं करू नका. आपल्याला फक्त तीन महिन्यापुरती योजना करायची नाही. त्यामुळे लाडकापेक्षा कामाचा भाऊ योजना जास्त महत्वाची, ती व्यवस्थित राबवू. कारण या योजनांची गंमत अशी आहे की आता लाडकी बहीण योजनेचं वास्तव काय? सरकारने सांगितलं, गंमत बघा, डोळ्यात कशी धूळफेक होते ती बघा. सरकारने काय सांगितलं सुरुवातीला की प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला एक एक रुपया टाकणार, म्हणजे सगळे अकाउंट टेस्ट करू, बरोबर? एक कोटी भगिनींच्या अकाउंटमध्ये एक एक रुपया टाकण्यात आला सरकारकडून. वस्तुस्थिती माहिती आहे, माझ्या मीडियाच्या बांधवांना माहिती आहे. एक कोटी बहिणींना जेव्हा हे एक एक रुपया टाकण्यात आला तो आला फक्त पंधरा लाख बहिणींच्या अकाउंटमध्ये, म्हणजे बाकीच्या पंच्याऐंशी लाख बहिणींच्या नावाने ही परिस्थिती या योजनेची आहे. आणि म्हणून या योजनेविषयी फार महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. कोणी सांगायला येईल योजनेविषयी तेव्हा त्यांना जरूर सांगा, पैसा बहुत है उनके पास, पैसा बहुत है उनके पास, इसलिए जो जीत नहीं सकते वो खरीदना चाहते हैं. वो जो जीत नहीं सकते वो खरीदना चाहते हैं वो, लेकिन जाके कह दो उन गद्दारों से, कुछ चीजें बिकती नहीं बाजार में. जाके कह दो उन गद्दारों से, कुछ चीजें बिकती नहीं बाजार में. जिन्हें मिले हो संस्कार जिजाऊ अहिल्या और सावित्रीबाई के, उनका वोट आप क्या खरीदोगे महज डेढ़ हजार में. आणि हे तुम्हाला विचारावं लागेल. या योजनांच्या गारुडाला भुलून जाऊ नका. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून पुढे जात असताना जेव्हा कोणी सांगायला येईल तेव्हा या हडपसर विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणीही प्रचार करायला तर जरूर सांगा. माझ्या आजीने एकदा सांगितलं होतं, वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला काही खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते खपत नाही. घड्याळ जरी चोरलं तरी वेळ.
बहुजन समाजाचं राज्य यावं, आपल्या सामान्य रयतेचं राज्य Maharashtra त यावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य Maharashtra त चालावं, यासाठी शिवस्वराज्य यात्रा आपण सुरू केलेली आहे. सत्तेत बसणाऱ्यांचे अनेक कारनामे आपल्या समोर आहेत. Maharashtra त भ्रष्टाचाराची बजबजपुरी झालेली आहे आणि त्याचा परिणाम Maharashtra तल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी बघितला. प्रचंड पैसे खर्च केले तरी लोकांनी त्यांना विजय दिला नाही आणि Maharashtra तल्या जनतेनं लक्षात घेतलेलं आहे, या भ्रष्ट Maharashtra तल्या राजवटीला घालवल्याशिवाय Maharashtra त पारदर्शी कारभार येणार नाही. अनेक मुद्दे असे आहेत की ज्याची उहापोह माझ्या आधीच्या वक्त्यांनी केलेला असेल, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत जसे डॉक्टर अमोल कोल्हे आले तसेच Maharashtra त एकतीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत आपलं काही खरं नाही असं समजून वारेमाप घोषणा सरकार जाहीर करायला लागले. लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी प्रयत्न करायला लागले. सरकारमधले काही घटक सर्व ठिकाणी आपला प्रभाव वाढवण्यासाठी वेगळे मार्ग अनुसरायला लागले आणि सगळ्यात मोठा मार्ग हा जाहिरातबाजीचा या सरकारने आता स्वीकार केला आहे. मला माहित नाही अजून सुरू झाल्या की नाही, पण सरकारने सुरू केलेल्या योजनांच्या जाहिराती पुढच्या काही दिवसात आपल्याला बघाव्या लागतील. पेपरच्या पेपर, रकानीच्या रकानी भरून जाहिराती येतील. वर्तमानपत्र निवडणूक होईपर्यंत वाचायचं तुम्ही बंद करा, कारण एकेका पानात तीन तीन जाहिराती येतील एकेका पेपरमध्ये एका दिवशी. प्रचंड जाहिरातीवर खर्च करायचा निर्णय झालेला आहे आणि जाहिरातीवर खर्च करूनही आपल्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचणार नाही म्हणून योजना दूत आता नेमायचं ठरलेलं आहे आणि त्या योजना दूताला दहा हजार रुपये सरकारचं काम घराघरात पोहोचवण्यासाठी दहा हजार रुपये एका माणसाला देणार. तुमच्या घरात जर कोणी आलं सांगायला की सरकारच्या योजना एवढ्या एवढ्या आहेत, तर पहिला निर्णय दहा हजार, पहिला प्रश्न त्याला विचारा की तुला किती पगार मिळाला. पगारावर ठेवून सरकारला प्रचार करायची पाळी आली. सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून आपल्याच योजना सरकार सांगायला लागला, असं आजपर्यंत Maharashtra च्या इतिहासात कुठल्याही सरकारने केलं नाही. याचा अर्थ आत्मविश्वास गमावलेलं सरकार आहे. आत्मविश्वास गमावल्यामुळे जाहिराती आणि योजना दूत त्याच्या प्रचारासाठी यांना खर्च करावे लागतात. सहाशे कोटी रुपये फक्त प्रचार आणि जाहिराती याच्यासाठी सरकार खर्च करणार आहे. आणि म्हणून Maharashtra त तुमच्या आमच्या खिशातून गोळा केलेला कर हे सरकार कसंही उधळायला लागले. तीन महिन्याच्या आत निवडणुका घ्यायच्या आहेत आणि मग तीन महिन्यापर्यंत पाहिजे तसं पैसे वाटायचं काम हे सरकार आज करतंय. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, या मतदारसंघाने अमोल कोल्हेंना चांगलं मताधिक्य दिलंय. अमोल कोल्हे साहेबांनी आपल्या सगळ्यांची मनं जिंकली. शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या मतदारसंघाने उचलून धरलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचारात गद्दारी कुठं बसत नाही. आणि म्हणून लढा Maharashtra चा स्वाभिमानाचा ही भूमिका घेऊन आपल्या सर्वांच्या दारात आम्ही आलेलो आहोत. आपण येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे, महाविकास आघाडीचं जागाचं वाटप व्हायचंय, त्यामुळं उमेदवार घोषित करणं याला मला बंदी आहे, उमेदवाराबद्दल बोलणं यालाही मला बंदी आहे, नाहीतर आमच्या महाविकास आघाडीचाच थोडासा अनर्थ होण्याची गरज शक्यता आहे. त्यामुळं आम्ही सगळे बसून निर्णय नक्की घेणार आहोत, तुम्ही काही चिंता करू नका, योग्य निर्णय होईल. तुमच्या मनाची तुमच्या तुमच्या मनाची मनात असेल, लोकांना मान्य होईल आणि निवडून येईल असा उमेदवार आपल्याला द्यायचा आहे. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ मला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल अशी अपेक्षा करतो. प्रशांत दादा पक्षाचं नेतृत्व या शहरात चांगल्या पद्धतीनं करतायत. प्रशांत दादा, मैं राह ही देख रहा था की आप कब से, थोडा दोन मिनिटं लेट झालं, पण मगाचपासून ते प्रशांत दादांचा आग्रह.
होऊ द्या, हवा फक्त तुतारीची आहे, हवा फक्त तुतारीची आहे. आणि हा आवाज तुमचा येणाऱ्या विधानसभेमध्ये जोरदार घुमेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण केलेल्या या स्वागताबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. जाता जाता परत सांगतो, आता शिवस्वराज्य यात्रा घेऊन Maharashtra भर फिरायचंय, पण आपला नियम आहे, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि जर किल्ला मजबूत असला तर मोहिमेला बाहेर पडता येते. त्यामुळे हा हडपसर विधानसभेचा किल्ला तुमच्या प्रत्येकाच्या तुमच्याही प्रत्येकाच्या हाती सुपूर्द करतोय. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाने जर बालेकिल्ला मजबूत ठेवला तर नक्की मुलुकगिरीला जाता येईल आणि आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन तुतारीचा हा नाद Maharashtra भर घुमवता येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
कुठली योजना? हा हा म्हणजे मगाशी मगाशी मोडकताई तुम्ही म्हटल्या लाडकी बहीण सारखी तुम्हाला लाडका भाऊ योजना पाहिजे. असं करू नका. आपल्याला फक्त तीन महिन्यापुरती योजना करायची नाही. त्यामुळे लाडकापेक्षा कामाचा भाऊ योजना जास्त महत्वाची, ती व्यवस्थित राबवू. कारण या योजनांची गंमत अशी आहे की आता लाडकी बहीण योजनेचं वास्तव काय? सरकारने सांगितलं, गंमत बघा, डोळ्यात कशी धूळफेक होते ती बघा. सरकारने काय सांगितलं सुरुवातीला की प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला एक एक रुपया टाकणार, म्हणजे सगळे अकाउंट टेस्ट करू, बरोबर? एक कोटी भगिनींच्या अकाउंटमध्ये एक एक रुपया टाकण्यात आला सरकारकडून. वस्तुस्थिती माहिती आहे माझ्या मीडियाच्या बांधवांना माहिती आहे. एक कोटी बहिणींना जेव्हा हे एक एक रुपया टाकण्यात आला तो आला फक्त पंधरा लाख बहिणींच्या अकाउंटमध्ये, म्हणजे बाकीच्या पंच्याऐंशी लाख बहिणींच्या नावाने ही परिस्थिती या योजनेची आहे. आणि म्हणून या योजनेविषयी फार महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. कोणी सांगायला येईल योजनेविषयी तेव्हा त्यांना जरूर सांगा, पैसा बहुत है उनके पास, पैसा बहुत है उनके पास, इसलिए जो जीत नहीं सकते वो खरीदना चाहते हैं. वो जो जीत नहीं सकते वो खरीदना चाहते हैं वो, लेकिन जाके कह दो उन गद्दारों से, कुछ चीजें बिकती नहीं बाजार में. जाके कह दो उन गद्दारों से, कुछ चीजें बिकती नहीं बाजार में. जिन्हें मिले हो संस्कार जिजाऊ अहिल्या और सावित्रीबाई के, उनका वोट आप क्या खरीदोगे महज डेढ़ हजार में. आणि हे तुम्हाला विचारावं लागेल. या योजनांच्या गारुडाला भुलून जाऊ नका. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून पुढे जात असताना जेव्हा कोणी सांगायला येईल तेव्हा या हडपसर विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणीही प्रचार करायला तर जरूर सांगा. माझ्या आजीने एकदा सांगितलं होतं, वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही, स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला काही खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही, स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते खपत नाही.
घड्याळ जरी चोरलं तरी वेळ. तुम्ही जेव्हा रोडवर जाता तुम्ही टोलची पावती फाडता, टोलची पावती फाडल्यानंतर तुम्ही खड्ड्यातून गाडी घेत असता, तुम्ही नवीन गाडी घेता, साधी मोटरसायकल घेतली तरी तेवीस टक्के जीएसटी देता आणि ह्या तेवीस टक्के जीएसटी दिल्यानंतर सुद्धा तुम्ही खड्ड्यातून कशी बशी ट्रॅफिक मधून मोटरसायकल काढता. जर पाचशे रुपयाची गोष्ट घेताना वस्तू मोजून घेता, तर ज्या सरकारला टॅक्स देता त्या सरकारला वाजवून घ्यायची आवश्यकता वाटत नाही तुम्हाला? साधा विचार करा, आधुनिक पुण्याचे शिल्पकार अनेक जण होर्डिंग लावतात, अनेक जण पोस्टर लावतात, पण आधुनिक पुण्याचे शिल्पकार म्हणवणाऱ्यांनी या पुणे शहरामध्ये गेले पंधरा वीस वर्षांचा फक्त आपण उहापोह करू, या पंधरा वीस वर्षांच्या काळात किती सार्वजनिक हॉस्पिटल्स ही उभी केली हो? किती सार्वजनिक हॉस्पिटल उभी केली, किती आरोग्याच्या सुविधा या उभ्या केल्या. मग साडेचार टक्के हेल्थ सेस देता तो कशासाठी देता? आम्हाला लाईफ इन्शुरन्स काढावा लागतो, आम्हाला मेडिक्लेम काढावा लागतो, का काढावा लागतो? हॉस्पिटलमध्ये जर कोणी ऍडमिट झालं तर सर्वसामान्याच्या कपाळावर आधी आधी आठी येते. एक नवीन वर्ग तयार झालाय आपल्या भागात, रुरल क्लास म्हणतो आपण त्याला, जो ग्रामीण भागातून स्वप्न घेऊन शहरात आलेला असतो. आई बाप गावाकडं शेतावर असतात, गावाकडच्या घरी असतात, नवरा बायको पोरगा चौकोनी कुटुंब शहरात येतं. बरीच कुटुंब आता अशी व्हायला लागली. ही कुटुंब जेव्हा शहरात येतात, शहरात सेटल होतात, ही शहरात सेटल होत असताना कुठल्याही मध्यमवर्गीय कुटुंबाला विचारा, सगळ्यात मोठा खड्डा पोटात कधी पडतो? कोणी जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं तर सगळ्यात मोठा खड्डा पडतो. त्यासाठी आम्ही मेडिक्लेम घेतो, घेतो का नाही? मग जे सरकार तुम्हाला चांगलं हॉस्पिटल देऊ शकत नाही, जे सरकार तुम्हाला चांगल्या आरोग्य सुविधा पुरवू शकत नाही, ते तुमच्या मेडिक्लेमवर मात्र अठरा टक्के जीएसटी घेत. मग जे विकासाची भाषा करतात त्यांना पहिला प्रश्न हा विचारावासा वाटतो, फक्त होणारे उड्डाणपूल, चकचकीत रस्ते आणि कंत्राटदारांचं उखळ पांढरं झालं म्हणजे विकास होत नसतो. सर्वसामान्याच्या माणसाचं जगणं सुकर झालं तर आणि तर त्याला आपण विकास म्हणतो. हीच दुसरी मध्यमवर्गीयांची एक दुसरी खंत आहे. मागे लोकसभा निवडणुकीच्या वेळी जेव्हा बीडला चाललो होतो तेव्हा एका I T इंजिनियरचा फोन आला. खानदेशातला I T engineer होता, लाख सव्वा लाखाचा पगार होता, लाख सव्वा लाखाचा होता फोन केला आणि सांगितलं, दादा आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, शेवटचा पर्याय म्हणून तुम्हाला फोन केला. प्रश्न विचारला, का आत्महत्या करण्यापर्यंत वेळ कुठपर्यंत गेली? तेव्हा त्यांनी सांगितलं, दादा ऑनलाईन गेमिंगची सवय लागली, ऑनलाईन गेमिंग मध्ये तीस चाळीस लाख रुपये घालवून बसलो, एक महिन्याचं लेकरू पदरात आहे, पण आता तीस चाळीस लाख कसे फेडायचे हा प्रश्न मनात पडलाय आणि आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. आणि तेव्हाच दुसरी बातमी समोर येते की जेव्हा भारतीय जनता पक्षाचे इलेक्टोरल बॉन्ड, साडेचारशे कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड ऑनलाईन लॉटरी करणारा एक माणूस खरेदी करतो आणि ऑनलाईन लॉटरी, उघडा ना तुमचं फेसबुक, येते का नाही खेलो रमी, येतं का नाही खेलो ड्रीम इलेव्हन, येतं का नाही? आहे की नाही कुणाचं कंट्रोल याच्यावर? याच्यावर नियंत्रण का नाही, याच्यावर कंट्रोल का नाही? तर इलेक्टोरल बॉन्ड्स मधून एका पक्षाला याचे पैसे जातात आणि जेव्हा हे पैसे जातात तेव्हा ते परत आपल्याच बोकंडी आपल्यावरच प्रचार करण्यासाठी पुन्हा वापरले जातात. मध्ये सर्वसामान्य भारतीय जनतेनं लोकशाही टिकणार, लोकशाही सक्षम होणार हा दिलासा दिला आणि त्याबरोबर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा मोर्चा हा बऱ्याच वर्षांनी निघतो. ही तुमची ताकद आणि हे तुमचं सळसळतं असणं हे लोकशाहीला तितकंच सक्षम बनवणार आहे. म्हणून माझे सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण.
त्यांची प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल मी भाष्य करू इच्छित नाही.
आज पवार साहेबांनी आज अनेक नेत्यांनी भेट घेतली, महायुतीचे नेते बच्चू कडू आहेत, त्यांनी देखील भेट घेतली आहे. संजय काकडे जे भाजपच्या पुण्याचं मोठं नाव खासदार होते, त्यांनी देखील भेट घेतली. पुन्हा एकदा इंटरव्ह्यू मोठ्या प्रमाणात सुरू होईल अमोलजी.
मला वाटतं आदरणीय पवार साहेबांची फार मोठी खासियत आहे की आदरणीय पवार साहेब संवादाची दारं ही कायम उघडी ठेवतात आणि त्यानुसार जर या सगळ्या नेत्यांना पवार साहेबांना भेटावं असं वाटत असेल तर फार महत्वाचं कारण आहे की लोकसभा निवडणुकीने अधोरेखित केले. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे नाव Maharashtra च्या काळजावर कोरलेलं आहे आणि त्यामुळे Maharashtra च्या मनात, डोक्यात आणि जिभेवर तिन्ही ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचं नाव आहे. हीच गोष्ट आज
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल तशी चर्चा सुरू आहे.
महायुतीचा ठरला का?
महाविकास आघाडीचा नाही.
महायुतीचा ठरला का? हेच महायुतीचं चाललंय, आपलं ठेवायचं दाखवून दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा पद्धतीची काही आवश्यकता मला वाटत नाही. विनाकारण महाविकास आघाडीवर बिघाडी करण्याच्या हेतूने हे जे काही प्रश्न पेरले जातात, मला वाटतं की आधी महायुतीने त्यांचा चेहरा आधी जाहीर करावा आणि त्यानंतर मग महाविकास आघाडीला प्रश्न विचारावे. सर, मुळात आज महायुतीची जर आपण परिस्थिती बघितली तर जी लाडकी बहीण योजना घेऊन महायुती सरकार पुढे चाललेलं आहे, यामध्येच त्या महायुतीमध्येच एक वाक्यता दिसत नाही. कारण माननीय मुख्यमंत्री महोदय सांगताना सांगतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जेव्हा जी आता आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांची एक यात्रा निघाली, त्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे. भारतीय जनता पक्षाकडून ज्या होर्डिंग पुणे शहरातच लावलेले आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू आहे. त्यामुळे नक्की योजना कुठली सुरू आहे यामध्येच एक वाक्यता नाही आणि त्यांच्या योजनेच्या घोषणेत एक वाक्यता नाही. त्यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याविषयी भाष्य करणं उचित.
महिंद्राचा नाशिकचा अजून एक प्रकल्प प्रकल्प सोडून गुजरातला शिफ्ट होतोय अशी माहिती समोर आली. त्यावरती ट्विट केलेलं आहे. तुम्ही कसं पाहता याकडे की अजून एक महिंद्राचा प्रकल्प गुजरातला चाललाय, नाशिकमधून गुजरातला जातोय?
मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही दिल्लीतल्या त्यांच्या नेत्यांच्या मेहरबानीवरच सरकार चालवायचं असं ठरवलं तर मग ही गुरुदक्षिणा देणं सुरू आहे का? Maharashtra च्या वाट्याचे प्रकल्प हे धडाधड गुजरातला पाठवत असताना पुन्हा माननीय उपमुख्यमंत्री कदाचित विधान काही दिवसांनी करतील. मागे एक विधान माझ्या वाचनात आलं होतं की गुजरात काही पाकिस्तानच नाही ना. त्यामुळे मला असं वाटतं की जर प्रकल्प गुजरातला जात असतील तर आता त्यांच्या ज्या यात्रा आहेत या यात्रा ही Maharashtra तली मतं मागण्यापेक्षा गुजरातलाच गेल्या तर जास्त बरं आहे.
तुमच्याप्रमाणे राज ठाकरे मराठवाड्यात फिरतायत, मतदारांशी लोकांशी संपर्क साधतायत, पण त्यांना एक रोषाला सामोरं जावं लागतोय. मराठा आंदोलकांनी विरोध केला, त्यांच्या हॉटेलला घेराव घातला, घोषणा दिल्या. काल शिवसैनिकांनी विरोध केला आणि आज राज ठाकरेंनी प्रेस घेऊन तुमच्यावरच पुन्हा
किंवा त्यांच्या यात्रेला काय हे हो सुरू होतंय मला असं वाटत नाही, त्याविषयी मी भाष्य करणं उचित ठरत.
आक्षेप त्यांनी तुमच्यावर घेतला. या सगळ्या राज ठाकरे
कोणी? तेव्हा मी तेच म्हणालो की त्यांनी काय आक्षेप नोंदवलाय, ते काय म्हणाले ते मी ऐकलंच नाही. मी सकाळपासून शिवस्वराज्य यात्रेच्याच बैठका करत आलेलो.
ते असं म्हणाले सर
मी जोपर्यंत कान आणि डोळे याच्यामध्ये अंतर असतं, त्यामुळे आपण असं म्हणाले याच्यावर मी प्रतिक्रिया देणं यापेक्षा मी स्वतः ते जाणून घेईन आणि त्यानंतर
नाही, नाही, आम्ही फक्त सांगतो तुम्हाला.
त्यांना विरोध होण्याचं काही वेगळं स्पेसिफिक कारण दिसतंय तुम्हाला मराठवाड्यामध्ये?
मला काही त्याविषयी खरोखर माहिती नाही, त्यामुळे अकारण भाष्य करून मला हे चर्चा करायची
तुमच्या मागे आमदार थांबलेत अशोक बापू, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो की त्यांना ऑफर दिली गेली होती दीडशे कोटी किंवा शंभर कोटीच्या आसपास असं काही आहे.
अशा ऑफर कुणाला नव्हत्या. म्हणजे Maharashtra च्या राजकारणामध्ये अनेक ठिकाणी ही चर्चा कायम दबक्या आवाजात येते, कधी कधी ते उघडपणे सुद्धा ही चर्चा येते की काही जणांवर दबाव होता, काही जणांना ऑफर होता किंवा काही होतं का. म्हणजे Maharashtra त जे काही झालं, आपण पत्रकार बांधवात आपण सांगावं, Maharashtra त ज्या पद्धतीने जे दोन पक्ष फुटले, हे पक्ष ऑफरमुळे फुटले, दबावामुळे फुटले की आईसमुळे फुटले, सर्वसामान्य जनतेला तुमच्या माध्यमातून तरी खरं कळू द्या की जीव घुसमटत होता म्हणून फक्त फुटले.
परमबीर सिंग यांनी पुन्हा एकदा आरोप केला त्यांनी जयंत पाटलांना त्यांनी टार्गेट केलंय. जयकुमार रावल आणि गिरीश महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांचा दबाव होता, त्यांनी काही वेळा त्यांना बोलवलं होतं त्यांच्या कार्यालयात.
मला मला वाटतं याविषयी स्वतः अनिल देशमुख साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण सर्वसामान्य जनता हे व्यवस्थित जाणते की जेव्हा अचानक काही डब्यातून गोष्टी बाहेर यायला लागतात आणि अचानक काही गोष्टी जेव्हा व्हाव्या लागतात तर यामागची स्क्रिप्ट कोणी लिहिलेली आहे हे न कळण्याइतकी जनता दूधखुळी नाहीये. निवडणुकीच्या तोंडावरच आता जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये एक चपराक बसल्यानंतर, एक फटका बसल्यानंतर अशा पद्धतीचे आरोप हे अचानक का बाहेर यायला लागले यांचं सुद्धा उत्तर आरोप करणारे द्यायला. इतकी दिवस आरोप का होत नाही?
सर, तो महिंद्राचा प्रकल्पाचा डिटेल सांगून आलेला आहे. पंचवीस हजार कोटींचा प्रकल्प आहे, चीनच्या सहयोगाने केला जातोय. इलेक्ट्रिक गाड्यांचा प्रकल्प आहे, नाशिकमध्ये होणार होता, त्याचं परत
त्यांना अटक करण्याचे प्रयत्न होते. काही सूचना परमबीर सिंगांना केल्या होत्या, त्यांना बोलावून घेतलं होतं. अनिल देशमुख देखील दबाव टाकत होते. अशा काही विधान किंवा आरोप परमबीर सिंगांनी.
मी कधी असं कोणालाही असं करायला सांगितलेलं नाही. मला ते काय बोलतात याच्याविषयी क्षणभरही कधी मला माहित माहीतच नाही. ते काय म्हणतात, कशाबद्दल बोलतात. आणि मी फडणवीस आणि
गिरीश महाजन आणि जयप्रकाश रावल, जयकुमार रावल
याबद्दल सांगितलं. परमबीरला सांगायला माझा संबंध कुठे येतो? मी होम मिनिस्टर होतो की काय होतो? आणि माझी परम परमबीर सिंगांची भेट ही अशी कधी फारशी झालेली नाही, त्यामुळे माझा त्यांना सांगण्याचा प्रश्न येतो.
अनिल देशमुखांचा दबाव होता असं त्यांनी अनिल देशमुखांचाही दबाव होता असं त्यांनी आधी पण बोललेलं आहे.
असं आहे की ते मला काही माहित नाही, पण परमबीर सिंग यांना सांगायचा मला प्रश्न येतो. त्यासाठी त्यांना सांगितलं.
शंभर कोटीचे जे आरोप थेट गृहमंत्र्यांवर झाले होते आणि देशमुखांवर, अर्थातच हे पार्टीने सुद्धा त्यांना टार्गेट होतं असं देखील ते स्पष्ट सांगतायत. आणि अं, हे अगदी खरं आहे ते म्हणतायत, म्हणजे काही याच्यामध्ये खोटं नाही.
हे पूर्ण दादांचं खोटं आहे, याचा काही संबंध नाही. पार्टी कधीच कुणाला कधी टार्गेट देत नव्हती, तो प्रश्न कधी उद्भवत नाही.
तर जरांगेंच्या आंदोलन जरांगेंच्या आंदोलनावरून राज ठाकरेंनी असं म्हटलंय की जरांगेच्या आडून पवार आणि ठाकरे राजकारण करतात, उद्धव ठाकरे राजकारण करतात, त्यांनी माझ्या नादाला लागू नये.
त्यांना जो विरोध झाला मराठवाड्यात, जे त्यांना त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचा ताफा अडवला गेला किंवा त्यांच्या हॉटेलवरती आंदोलन झालं.
त्या त्या पार्श्वभूमीवर.
जरांगे स्वतंत्र विचारांनी काम करणारे एक आहेत, ते कोणाचा सल्ला मानून काम करतात असं माझं मत नाही. त्यामुळं मला वाटत नाही की यात काही फारसं तथ्य आहे.
आणि थेटपणे पवार आणि ठाकरे यांनी माझ्या नादाला लागू नये अशा पद्धतीनं आहे.
ठीक आहे, आता ते त्यांना रागात येऊन काही बोलत असतील ते त्यापेक्षा जास्त गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
तुम्ही त्याला किती गांभीर्याने घेता?
सर, परमबीर सिंग ज्या पद्धतीने आरोप करतायत नावं घेऊन तुमची, म्हणजे हे का करतायत ते मग असं? हे तुम्ही म्हणताय असं मी भेटलोच नाही, बोललोच नाही, तर मग
मी मंत्रिमंडळ जाऊन किती वर्ष झाली, त्यांच्यावर आरोप किती वर्ष झाली? तीन वर्षांनी जर काही गोष्टी सांगत असेल तर त्याबद्दल किती महत्व द्यायचं? त्यांच्यावर जे आरोप झाले त्याची चौकशी व्यवस्थित व्हावी.
पाटील साहेब, महिंद्राचा महिंद्राचा एक प्रकल्प आहे नाशिकमध्ये, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक गाड्या बनवण्याचा, बॅटरीवर आधारित.
पंचवीस हजार कोटीचा प्रकल्प आहे तो नाशिकवर
पंचवीस हजार कोटींचा प्रकल्प आहे नाशिकला, तो होणार होता चीनच्या सहयोगानं, पण तो आता गुजरातला शिफ्ट होतोय, गुजरातला जातोय.
आता तो
तिथल्या औद्योगिक संघटना, कामगारांनी त्याला विरोध केलेला आहे.
गुजरातला जर काही जाणार असेल तर आपले मुख्यमंत्री आणि एक आमचं सरकार त्यांना अडवू शकणार नाही. गुजरातला जात असताना आमच्या अनेक प्रकल्प गुजरातला गेले, पण आमच्या Maharashtra तल्या या सरकारने कधीच कोणत्या प्रकल्पाला Maharashtra त थांबण्याविषयी आग्रह केलेला नाही.
ओके. काल पृथ्वीराज चव्हाण म्हणले की महायुती महाविकास आघाडीचं जागा वाटप लवकरात लवकर व्हायला पाहिजे, म्हणजे उमेदवार कामाला लागतील आणि चांगला रिझल्ट मिळेल किंवा जास्त जागा निवडून येतील, जास्त वेळ हा घोळ जागा वाटपाचा घालू नये.
आता एक मिटिंग झालेली आहे, आणखी एक दोन मिटिंग होतील, लवकर निर्णय होतील अशी अपेक्षा आहे.
ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री अशा आशयाचं विधान देखील त्यांनी केलं होतं पृथ्वीराज चव्हाणांनी. त्यावर आता
मी पाहिलेलं नाही त्यांनी काय विधान केलं ते मला माहिती.
पण त्यावरती संजय राऊत असं म्हटले की बाबा जे चेहरा आपला महाविकास आघाडीचा असायला पाहिजे निवडणुकीला सामोरे जाताना.
त्यांचा इशारा उद्धव ठाकरेंकडे.
बघू, ह्या जाहीरपणाने मीडिया समोर चर्चा करण्यासारखे विषय नाही आहे. अपेक्षा मी करतो की आमचे दोन्ही मित्रपक्ष हे जाहीरपणाने चर्चा करणार नाही.
Thank you sir. Thank you sir.
तर हेच हेच Maharashtra चं दुर्दैव आहे की आता बल्क ड्रग पार्क असेल, वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, यानंतर आता आपण म्हणता महिंद्राचा सुद्धा प्रकल्प गुजरातला जातोय.
पंचवीस हजार कोटींचा.
मग Maharashtra तलं महायुतीचं सरकार ठामपणे दिल्लीपतींसमोर डोळ्यात डोळे घालून कधी बोलणार की आमच्या हक्काचा, आमच्या तरुणांच्या भविष्यातला रोजगार तुम्ही प्रत्येक वेळी उचलून गुजरातला का देताय? हा प्रश्न कधीतरी विचारायला हवा. आता ऑलिम्पिकची पण परिस्थिती बघितली तर आपण एक आकडेवारी समोर आली की खेलो इंडियाच्या माध्यमातून गुजरातला सहाशे कोटी दिले, पण जी पदकं आली त्यातली चार जी ब्रॉन्झ मेडल्स आली ती चारही ब्रॉन्झ मेडल त्याच्यात दहा टक्के जेमतेम निधी ज्या हरियाणाला गेलेला आहे त्या हरियाणातून आली. मग सगळंच गुजरातच्या वाट्याचं असेल तर मग Maharashtra तलं महायुतीचं सरकार नेमकं करतंय काय? Maharashtra तल्या युवकांच्या भवितव्यासाठी करणार?
ठीक आहे.
Okay, okay, okay.
हम तुम्हारे साथ हैं.